नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर लाडकी बहिणीचे अद्यापर्यंत पैसे मिळाले नाहीत, अर्ज करायचे बाकी आहे, तर अशांना बहिणींसाठी अशा बहिणींसाठी आत्ताची मोठी अपडेट याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या लाडकी बहिणीचे अद्यापर्यंत पैसे मिळाले नाहीत व ज्यांचे अर्ज करायचे बाकी आहेत अशा बहिणींसाठी काय अपडेट आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, लाडकी बहिणीचे अद्यापर्यंत पैसे मिळाले नाहीत, अर्ज करायचे बाकी आहे, तर अशांना तर अशांना बहिणींसाठी आत्ताची मोठी बातमी. पहा, लाडकी बहीण योजना अपडेट काय आहे. लाडकी बहिणीचे पैसे अद्याप मिळाले नसतील तर अथवा अर्ज सादर करायचे अद्याप बाकी असतील तर अशा लाडकी बहिणींसाठी आत्ताची मोठी बातमी समोर येत आहे. लाडकी बहीण योजना ही आगामी काळामध्ये सत्ता आल्यानंतर निरंतर सुरू राहणार असल्याचे संकेत माननीय मुख्यमंत्री यांच्याकडून देण्यात आले आहे. तर सदर योजना अंतर्गत आर्थिक लाभामध्ये वाढ करण्याचे संकेत देखील देण्यात आले आहेत. म्हणजेच प्रतिमहा एक हजार पाचशे रुपये वरून तीन हजार रुपये करण्याचे सूचक विधान मुख्यमंत्री यांच्याकडून देण्यात आले आहेत. बघा, एकतीस जुलैनंतर अर्ज सादर केलेल्या पात्र महिलांच्या खात्यात लवकरच पैसे मिळणार. ज्या महिलांनी सदर योजना अंतर्गत दिनांक एकतीस जुलैपर्यंत आवेदन सादर केले आहे अशा महिलांच्या बँक खात्यामध्ये दोन महिन्याचे तीन हजार रुपये हस्तांतरित करण्यात आले आहेत. तर ज्यांनी दिनांक एकतीस जुलैनंतर आवेदन सादर केले आहे अशा बहिणींच्या खात्यामध्ये उद्यापर्यंत बँक खात्यामध्ये वर्ग केले जाणार असल्याची माहिती देखील समोर येत आहे. बघा, आतापर्यंत ऐंशी लाख महिलांना मिळाला लाभ. सदर योजना अंतर्गत ऐंशी लाख महिलांना दिनांक चौदा ऑगस्टपर्यंत बँक खात्यामध्ये तीन हजार रुपये वर्ग करण्यात आले आहेत. बघा, एकतीस ऑगस्ट नंतर करता नंतरही तुम्हाला करता येणार आवेदन. सदर जी योजना आहे सदर योजना अंतर्गत पात्र महिलांना दिनांक एकतीस ऑगस्ट नंतरही आवेदन सादर करता येणार आहे. यामुळे कागदपत्राअभावी एकतीस ऑगस्टपर्यंत अर्ज सादर न करू शकणाऱ्या महिलांना एकतीस ऑगस्ट नंतर देखील निरंतर अर्ज दाखल करता येणार आहेत. महाविकास आघाडीची सत्ता आल्यास लाडक्या बहिणींच्या सन्मान राशीमध्ये वाढ करण्याचे आश्वासन. बघा, महाविकास आघाडीची सत्ता आल्यास राज्यात विद्यमान राज्यात विद्यमान सुरू असलेल्या लाडक्या बहिणींना दरमहा एक हजार पाचशे रुपयाऐवजी दरमहा तीन हजार रुपये देण्याचे आश्वासन महाविकास आघाडीचे संजय राऊत यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना सांगितले आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने लाडकी बहिणीचे अद्याप अद्यापर्यंत पैसे मिळाले नाहीत किंवा अर्ज करायचे बाकी आहे तर अशा बहिणींसाठी ही मोठी अपडेट काय आहे ते संपूर्णपणे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत.
अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.